Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. अशा बारीक बारीक पोळ्या दोन लाटायच्या, ही एक आणि ही एक. हा हलवा आहे. थोडीशी वेलची टाकायची याच्यात. याच्यात साखर टाकायची, एकत्र करायचं. हलव्यामध्ये वेलची टाकली, साखर टाकली आणि चपातीमध्ये भरायची. छान लागते चपाती. चपाती केली ही ना अशी करायची, भाजायची आणि खायची, खूप छान लागते. हलव्याची चपाती असं टाकायचं, असं भरायचं, पुरणासारखं भरायचं आणि पाणी लावायचं असं. त्याच्यावर अशी चपाती ठेवून द्यायची आणि भाजायची. लाटलेले आहे ना ते पातळ आहे बघ, असं बघ, पूड पातळ आहे. हां हां पूड पातळ आहे बघ, झाली. तेल टाकते थोडं. अरे यार, हां झाली शिजून. बरं तेल लाव. हे बघा कशी छान झाली बघा, एकदम मस्त फुगते बघा. त्याला वरून थोडंसं तेल लावायचं. आता गॅस बंद करायचा. हलव्याच्या मध्ये वेलची टाकली आणि साखर टाकली आणि हलवा त्याच्यात भरला. हा बघा, आणि चपाती शिजवली. छान लागते बघा, सुंदर झाले. आता याच्यात थोडंसं तूप टाकायचं, एवढं तूप टाकायचं याच्यात, म्हणजे नरमपणा येतो तिला. कसं भरलं बघा पुरणासारखं, खायला एक नंबर लागते, टेस्टी. अशी डब्याला दिली ना नाश्त्याला खातात सगळे, खूप छान लागते खायला. हे बघा, मस्त भरलं बघा. तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.